गणितीय क्षमतेचे मूल्यमापन करणाऱ्या इंटरनॅशनल मॅथेमॅटिक्स ओलिंपियाड स्पर्धेत हेरले, जिल्हा कोल्हापूर येथील ऋषिकेश एरंडे विशेष प्रावीण्यासह सुवर्णपदक मिळवीत द्वितीय स्तरात प्रवेश केला असून द्वितीय स्तरातही प्राथमिक फेरीत उल्लेखनीय गुण प्राप्त केले आहेत. तो या स्पर्धेत जागतिक क्रमवारीत चारशे बावीसावा आला आहे. ऋषिकेश पुणे वाकड येथील गुड सेमेरिटन स्कूलमध्ये शिकत आहेत. सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनतर्फे पहिली ते बारावी विद्यार्थ्यांच्या गणितीय क्षमतेचे मूल्यमापन करण्यासाठी इंटरनॅशनल मॅथेमॅटिक्स ऑलिम्पियाडचे आयोजन नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेचा निकाल नुकताच लागला असून त्यात ऋषिकेशने मोठे यश मिळवले आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या सृजनशील विकासासाठी प्रोत्साहित करून आव्हानात्मक अभ्यासक्रम, तार्किक युक्तिवाद, आत्मविश्वास या स्पर्धांमुळे वाढतो. ऋषिकेशने पहिली लेव्हल पार करून दुसऱ्या लेव्हलवर पोहोचला आहे. तेथेही आतापर्यंत त्याने चांगले गुण मिळवले आहेत. ऋषिकेशला त्याची आई मंजिरी, वडील श्रीरंग एरंडे, वर्गशिक्षिका कीर्ती देशमुख यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
Hello, my name is Rishikesh Erande and I got awarded the Gold Medal of Excellence for Performance as I won the I M O or the International Maths Olympiad. My school's name is the Good Samaritan School and my city's name is Pune. I got two more things with the medal. I got the student's performance report, which told me all about my marks statistics, and I got a certificate which told me about my ranks. I came first in my in my class, two hundred ninety-fifth in whole Maharashtra, three hundred sixty-fifth in whole West India, and two four hundred twenty-second in, in the whole world or internationally. I got guidance from my mother Manjiri Erande and my maths teacher Kirti, Kirti Deshmukh. I referred to books of Disha and the books that were given from school by S O F itself. Thank you.
Vidarbha news bureau, Kolhapur.